हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत लहान मुलांसाठी काहीतरी त्यांना चाऊमाऊला हवं असतं, मधल्या वेळेत काहीतरी खाऊ हवा असतो, त्याकरता काय बनवता येईल. याकरता आपण इथे घेतलेले आहेत फुटाणे. हे काळे फुटाणे आहेत, याचं वरचं साल आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण घेतली एक काळी खजूर, जी ओली खजूर असते ती, त्याच्या आतल्या बिया आपण इथे काढून घेतलेल्या आहेत आणि सजवण्यासाठी आपण इथे चेरी घेतलेली आहे. चेरीऐवजी तुम्ही दुसरं वेगळं ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी वगैरेही घेऊ शकतात. आता आपण हे जे फुटाणे घेतलेले आहे हे छान बारीक दळून घ्यायचं आहे मिक्सरला. याचं पिठी बनवून घ्यायची आहे आपल्याला. आणि हे भाजलेले आहेत, तुम्हाला कच्चे हवे असतील तुम्ही कच्चेही वापरू शकतात. आता आपण हे छान असं दळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता आपलं छान पीठ तयार झालेलं आहे. आणि आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि ह्याच्यात आपण जे खजूर घेतलेले आहेत ते बारीक दळून घेऊया. त्याची आपल्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग आपण हे एकत्र करणार आहोत. तर याची पेस्ट आपण इथे बनवून घेतलेली आहे, ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम सोपा आणि झटपट होणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना काहीतरी पौष्टिक आपण ह्यामुळे खायला देऊ शकतो. प्रत्येक वेळेला चॉकलेट्स किंवा बिस्किट्स वगैरे म्हटलं की ते मैदा वगैरे येतो आणि असंही फुटाणे खायला बऱ्याचदा मुलं कंटाळा करतात. खरं गूळ फुटाणे किंवा असं खजूर फुटाणे खाणं खूप चांगलं आहे. मग आपण हे जसं बनवून ठेवलं तर मुलं छान कुकीजसारखं, चॉकलेटसारखं याला व्यवस्थित खाऊ शकतील आणि आपल्यालाही थोडंफार समाधान. मुलंच काय, इवन आपल्यालासुद्धा मध्येच वाटलं तर आपण हे एखादं उचलून तोंडात टाकलं की छान काहीतरी पौष्टिक खायला मिळेल. आता हे आपल्याला छान सगळं असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि इथे आपण पिठाचा अंदाज आणि खजुरीचा अंदाज इथे साधारण 2 वाटी छोटी वाटी 2 वाटी इथे माझं हे दळलेलं जे फुटाण्यांचं पीठ होतं हे भरलं होतं आणि 1 वाटी खजूर होती. तुम्ही इथे हे प्रमाण कमी जास्त करू शकतात. थोडं खजूर वाढवलं तर थोडंसं बाइंडिंगला पण तुम्हाला हे होईल, पण गोडी जास्त नको म्हणून खजुराचं प्रमाण मी 2:1 ठेवलेलं आहे. तुम्ही खजुराचं प्रमाण वाढवायचं असेल तर वाढवू शकतात.
आता हे सगळं आपल्याला असं छान एकत्र करून घ्यायचं आहे. साधारण असा गोळा आपला तयार होतोय, बाइंडिंग होतंय व्यवस्थित, असं इथपर्यंत ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं, याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मग यानंतर आपण याचे आता माझ्याकडे हा असा एक साच्याचं हे आहे ज्याच्यातून आपण चॉकलेट्स काढतो, त्याला तूप लावून मी आता हे यामध्ये भरून घेणार आहे आणि यातून काढणार आहे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं तुम्ही यामध्ये खजुरीचं प्रमाण वाढवून अजून जास्त बाइंडिंग होईल असं आणि प्लेटमध्ये थापून त्याच्या वड्या पाडल्यात तरीही चालेल, पण ते अगदीच रेग्युलर होतं म्हणून मग काहीतरी अट्रॅक्टिव्ह हवं आहे मुलांना, त्याकरता आपण या शेपमध्ये करू शकतो. किंवा कटर्स असतील तर तुम्ही थापून कटरने सुद्धा कट करू शकतात किंवा लाडू बनवू शकतात. म्हणजे हे सगळं आपल्या आवडीवर आहे, आपल्याला काय करायचं आहे. इथे आता आपण हे असं छान भरून घेतलेलं आहे आणि हे आता डिमोल्ड करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकाल याचा किती छान आकार तयार झालेला आहे. अगदी बिस्किट वाटतंय किंवा चॉकलेट म्हणू शकतो आपण, जे बाहेरून आणतो, त्यामुळे मुलंही आनंदाने खातात. आणि तर याच पद्धतीने आपण अजून एक दोन काढून घेऊया. यामध्ये आपण जे चेरी घेतलेली आहे तेही यामध्ये टाकून तुम्ही बनवू शकतात, ते पण मी दाखवते बनवून. तर याच पद्धतीने अजून दुसरा शेप काढून घेतलेला आहे. इथे बघू शकतात असा छान निघालेला आहे मस्त. आपण इथे कुठल्याही प्रकारे तूप वापरलेलं नाही आहे, काही नाही, केवळ खजूर असल्यामुळे याला छान बाइंडिंग आलेली आहे. आता इथे टुटी फ्रुटी किंवा चेरी, <clears throat> इथे मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे, आपण ती चेरी वापरू शकतो. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स वापरू शकतात, तुम्हाला जे आवडतील ते, किंवा पंपकिन सीड्स असतात ते तुम्ही इथे वापरू शकतात. अगदी आपल्याला आवडेल ते आपण याला वेगळं वरतून लावू शकतो आणि हे काढू शकतो. इवन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये ड्रायफ्रूट्स बारीक करून टाकले तरीही चालेल, किंवा जर मध्ये याला आपण वेगळा शेप दिला आणि त्यामध्ये जर तुम्ही चॉकलेट प्रेफर करत असाल तर तुम्ही यामध्ये चॉकलेटसुद्धा भरू शकतात. म्हणजे कंपाऊंड आणायचं चॉकलेटचं आणि ते मेल्ट करून यामध्ये <coughs> भरू शकतात. किंवा अगदीच वाटलं तर डेअरी मिल्क वगैरे आणून तीसुद्धा मेल्ट करून यामध्ये टाकून वरून हे मिश्रण आपण दाबून भरू शकतो, जेणेकरून चॉकलेटचा फील येईल. आता हे मी तुम्हाला इथे दाखवते, ड्रायफ्रूट्स पण मी इथे भरले, पंपकिन सीड्स आहेत काही, चेरी भरलेली आहे, याचे आपण असेच बनवून घेऊया. तर तेही मी तुम्हाला दाखवते की किती छान दिसतात, जेणेकरून मुलं पटकन अट्रॅक्ट होतात आणि खायला हो म्हणतात. आणि मेन म्हणजे हे futane असल्यामुळे आणि खजूर टाकल्यामुळे चवीला खूप छान लागतात. आमच्याकडे आम्ही कायम बनवतो. इवन आम्हीसुद्धा येता जाता केव्हाही वाटलं काहीतरी हवं आहे, पटकन तोंडात टाकलं की भुकेलाही व्यवस्थित होतं. आता आपले हे असे छान तयार झालेले आहेत. तुम्हाला वरून लावायचं असेल तर या पद्धतीने वरूनसुद्धा इथे ड्रायफ्रूट्स लावू शकतात. या पद्धतीने थोडं दाबलं की हे छान पॅक होतं. दिसतंय की नाही छान, अगदी एकदम अट्रॅक्टिव्ह आणि छान रेडीमेड असलेले चॉकलेट्स किंवा कुकीज आणतो आपण, तसं हे छान तयार झालेलं आहे. आपण हे टिफिनला देऊ शकतो लहान मुलांना. प्रायमरीला छोटीशी सुट्टी असते एक छोट्या डब्याची, तेव्हा अगदी मुलं काही डबा खातातच असं नाही आहे. मग त्यावेळेला हे थोडेसे दिले की पटकन ते खाऊ शकतात. आणि प्रायमरीला आपण हे सहज देऊ शकतो प्रायमरी स्टुडंटसाठी. करून बघा कसे वाटले नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.